Breaking news.
मनसेच्या जाहीरनाम्यात काय? राज ठाकरेंनी जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पहिल्या भागात मूलभूत गरजा, दर्जेदार जीवनमान, पुरेसं अन्न, पिण्याचं पाणी, कायदा, सुव्यवस्था, महिला सुरक्षा, क्रीडा, बालसंगोपन, प्राथमिक शिक्षण आणि रोजगार याचा उल्लेख आहे. दुसरा भाग दळणवळण, वीज, पाण्याचं नियोजन, महाराष्ट्राभर शहरांचे जाळे, घनकचरा व्यवस्थापन, मलनिस्सारण, मोकळ्या जागा, पर्यावरण आणि जैवविविधता. तिसरा भाग राज्याचं औद्योगिक धोरण, व्यापार धोरण, प्रशासन आणि उद्योग नियंत्रण, कृषी, पर्यटन आणि व्यावसायिक शिक्षण. चौथा भाग मराठी अस्मिता, मराठी भाषेचा प्रचार, दैनंदिन वापरात मराठी, व्यवहारात मराठी, डिजिटल जगात मराठी, जागतिक व्यासपीठावर मराठी, गड किल्ले संवर्धन, पारंपरिक खेळ. जगातलं सर्वात मोठं वाचनालयच बाबासाहेब आंबेडकरांचं खरखुरं स्मारक ठरेल.